नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. रामरक्षा म्हणा. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखविण्यासाठी कुठल्याही चष्मा किंवा भिंगाची उपलब्धता नाही, परंतु स्वानुभव हा एकमेव साधनातून याची प्रचिती येते. घरात एकटे आहात, रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे, त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात, रामरक्षा म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात, रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात, रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात, रामरक्षा म्हणा. आतसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनसंग संगिनो रक्षणाय मम राम लक्ष्मणा वग्रतापती सदैव गच्छताम. हा श्लोक म्हणताना अंगावर उभा राहणारा काटा अनुभवण्यासारखा असतो. कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झाले, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, रामरक्षा म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. आत्महत्येचे विचार मनाला शिवणारही नाहीत. आस्तिक असाल, नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर नसेल विश्वास पण रामरक्षेवर ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चार चौघात असाल तरीही मध्यमेतून म्हणा. रामरक्षा असा एक रामबाण उपाय आहे जो तुमचे 12 कधीच वाजू देणार नाही. पटत नसेल तर आजपासून अनुभव घ्यायला सुरुवात करा. धन्यवाद.